नमस्कार, मी शारदा मंदिर कन्या प्रशाला मुख्याध्यापक डॉक्टर सविता जयंत मुळे. आपण सगळे जाणतोच की यंदा संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि शासनाने घर घर संविधान या दृष्टीनं उपक्रम राबवले जावेत आणि याच दृष्टीनं संविधान कसं तयार झालं, त्यामधले असणारे मूलभूत मूलभूत अधिकार, हक्क, कर्तव्य या सगळ्या प्रक्रियेबद्दल मुलींना माहिती व्हावी या उद्देशानं दुपारच्या विभागाच्या म्हणजे पाचवी ते सातवीच्या पर्यवेक्षिका माननीय शोभा बोरीकर मॅडम यांच्या मार्गदर्शनातनं एक शैक्षणिक साहित्य निर्मिती केली गेली व त्या प्रदर्शन या वस्तूंमध्ये संविधानाची प्रत तयार करणारे नेते, त्याचबरोबर समाविष्ट असणाऱ्या महिला कार्यकर्त्या, न्याय, हक्क, समानता, बंधुता या देऊन शैक्षणिक साहित्य तयार केलं गेलं. उद्देश एवढाच आहे, भावी नागरिकांना आपलं संविधान, आपला कायदा, आपले हक्क आणि कर्तव्य याबाबत जाणीव व्हावी या उद्देशानं प्रशालेत हा उपक्रम राबवला गेला.
सध्या देशामध्ये संविधानाला छेडछाणी करण्याबाबत अशी घटना होत आहे, तुम्ही कसा पाहता?
संविधानात बदल काळानुरूप व्हावेत, पण मूल मूळ जो कायदा तयार झाला आहे त्याच्यावरती साधक बाधक सगळा विचार होऊनच ते बदल केले जावेत असं मला वाटतं.
काय विद्यार्थ्यांना मेसेज काय देणार तुम्ही संविधानबद्दल?
पहिल्यांदा मला माझं संविधान माझी जबाबदारी असं जर मी म्हणत असेल तर पहिला विचार हा आहे की मी कर्तव्य पूर्ण करते का, मग मला हक्क मागावा, मग कायद्याने मला काय मिळू शकतं याचा विचार व्हावा. आधी माझं काम, आधी माझं प्रामाणिक कर्तव्य हे मला महत्वाचं वाटतं. कायद्याच्या चौकटीत जर आपल्यावर आपल्याला असं वाटत असेल की नाही हे कायद्याने घडलं नाही तर नक्की त्या त्याबद्दल आपली मतं, आपला लढा हा दिला गेला पाहिजे.
बाबासाहेबांचा स्पर्श आमच्या घराण्याला लागलेला आहे. माझ्या वडिलांना बाबासाहेबांनी शिकवलेलं आहे, त्यामुळे आमच्या घरातील वातावरण आंबेडकर विचारवंती होतं. मला जर मार्गदर्शन कोणाचं लाभलं असेल तर माझ्या मुलीचं, कारण शासनाकडून जो कोणता जी आर आलेला असेल तर ते माझ्या मुलीबरोबर मी चर्चा करून, शाळेमध्ये शिक्षकांशी चर्चा करून हे प्रदर्शन भरवण्याचं मी काम केलेलं आहे. आज त्यामधून संविधानाबद्दलचा संदेश देण्यासाठी मी एक संविधान गीत बसवलं, त्यानंतर नाट्यकरण केलेलं आहे आणि हे सगळे विचार माझ्या मुलीनं सांगितलं आणि ह्या शिक्षकांमध्ये मी रुजवलं. माझ्याबरोबर माझा शिक्षक, विद्यार्थी आणि पालक ह्या तिघांनी मिळून हे ट्रायंगल संविधान तयार केलेले मी आणि हे आज तुमच्यासमोर पाहण्यासाठी आणि विद्या विद्यार्थिनींनी त्याच्यामध्ये खूप अभ्यास केलेला आहे. प्रत्येक गोष्ट अभ्यास करून ते लिहिण्याचं काम केलेलं आहे विद्यार्थिनींनी आणि त्यामुळे विद्यार्थिनींना धर्म नव्हे तर न्याय, ज्ञान, विज्ञान आणि संविधान हे समजणे आजची का काळाची गरज आहे आणि ते विद्यार्थ्यांनी आत्मसात केलेले आहे. जरी पुढे शिक्षक विद्यार्थी हा शिकून खूप मोठा झाला तरी त्याला विदेशामध्ये जातो, त्याच्यानंतर तर मुले मोठमोठे अधिकारी बनतात. मग त्यावेळेस त्यांच्यावर अन्याय झाला असेल तर न्याय मिळवण्यासाठी हे संविधानच त्यांना खूप मह कामी येत असतं आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून संविधान वाचण्यात आजच्या काळाची खूप गरज आहे.
आपका नाम?
माझं नाव, मी पर्यवेक्षिका शोभा सुभाष बोरीकर.
एकदम पुढे या थोडा. येस.
एकदम पंचवीस एक वर्ष मी मागे गेलो, कारण की शारदा मंदिर, मी मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूलमध्ये शिकत होतो आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली जाधव सरांचा कोचिंग क्लास
हा, बरोबर.
त्यावेळेला या परिसरात आमचा वावर असायचा आणि शारदा मंदिर ही जी शाळा आहे आमच्या काळात सुद्धा अतिशय शिस्तबद्ध, अतिशय शिस्तीचं पालन करणारी शाळा आणि मुलांवरती खूप चांगले संस्कार घालणारी शाळा त्या काळी होती आणि आजही आहे, याचा खूप आनंद वाटतो. आणि खरं तर आमच्या मुख्याध्यापिका मॅडम असतील, बोरकर मॅडम असतील, आमच्या संगीताच्या शिक्षिका असतील, त्यांचं कौतुक करावं असं वाटतं. कारण की जसं आपण सगळ्यांना माहिती आहे, मुलांनाही माहिती असेल, असं म्हटलं जातं की बाबा मुलं ही देशाचं भविष्य आहे. त्यापुढे जाऊन बाबासाहेब असं म्हणतात की कोणत्याही देशाची प्रगती ही त्या देशातल्या महिलांच्या प्रगतीवरती आहे असं समजतो. ज्या देशातल्या महिला प्रगत आहेत तो देश प्रगत आहे. आणि ही शाळा मुलींची शाळा आहे, म्हणून यात काही शंकाच नाही की इथे ज्या मुली आहेत, तुम्ही उद्या कोणीतरी डॉक्टर होणार, कोणी इंजिनियर होणार, होऊ शकेल की या शाळेतली एखादी मुलगी राष्ट्रपती सुद्धा या देशाची होईल, यात शंका नाही. कारण की तुमच्यावरती संस्कारच ही शाळा इतके चांगले घालत आहे. प्रत्येक मुलगी आपल्या आयुष्यात एक उच्च स्थानावरती जाईल यात शंका नाही. आणि तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या संचाच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जे गीत मी लिहिलंय, मी गायलंय, मी संगीतबद्ध केलंय, ते संविधान गीत खरं तर या गीताची निर्मितीच अशी झाली की ज्या वेळेला लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलनी भारत का संविधान हे हा चित्रपट निर्माण करायचं ठरवलं, त्याच्या स्टुडिओच्या उद्घाटनासाठी मला बोलवलेलं होतं आणि त्या निमित्ताने एखादा संविधानावरती आधारित गीत गावं म्हणून मी त्या ठिकाणी गेलो. बऱ्याच गायकांची गाणी पाहिली, ऐकली, पण संविधान मांडणारं एक सुद्धा गीत मला सापडलं नाही. मग ती खंत कुठंतरी मनात मला वाटत होती की बाबा, ज्या संविधानावरती हा संपूर्ण देश चालतो, इथला नागरिक त्या संविधानाच्या आधारावरती आपलं सन्मानाचं आयुष्य जगत आहे, त्या संविधानावरती एक गीत सुद्धा नसावं, म्हणजे ही शोकांतिका होती. म्हणून एक दिवशी असाच विचार करत असताना चार ओळी पहिल्या या ज्या गाण्याच्या आहेत त्या मला सुचल्या. मी ते माझ्या गुरूंना ऐकवल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, बेटा खूप चांगलं लिहिलंस, त्याला पूर्ण कर. आणि मग मी संविधानाच्या बऱ्याचशा अभ्यास केला, बऱ्याचशा लोकांचे लेख वाचले, त्यानंतर या गाण्याची निर्मिती केली. तेच गाणं तुमच्या सर्वांसमोर.
संविधान को पढ़ के समझना सबकी जिम्मेदारी है. संविधान ने ही हम सबकी देखो दुनिया संवारी है. संविधान ही भारत देश की जीवन ज्योत और प्राण है. भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है.
बावीस जानेवारी एकोणावीसशे एकोणसत्तेचाळीस एकोण बावीस जानेवारी एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेने उद्देश पत्रिकेचा स्वीकार केला. घटना समितीने घेतलेली सत्रे अकरा, समितीने काम केलेले दिवस एकशे सहासष्ट, घटनेवर सह्या केलेले सदस्य दोनशे चौऱ्याऐंशी, मूळ घटनेतील कलमे तीनशे पंच्याण्णव, राज्य घटनेसाठी आलेला खर्च चौसष्ट लाख. धन्यवाद. संविधाना संविधान लिहिलेले दिवस. नमस्कार सर. नमस्कार सर. नमस्कार सर. आमच्या मुलींनी संविधानाचे पुस्तक.
राज्यसभा व लोकसभा सुद्धा बनवलेला आहे आणि संसद भवन, वाहतुकीचे नियम, कोर्ट व राष्ट्रीय ध्वज सुद्धा बनवलेला आहे. तसेच संविधानासंबंधित चार्ट आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा बनवलेले आहे.
नमस्कार. नमस्कार.
सर्वांना देईल दर्जा समान, सर्वांना देईल दर्जा समान, संविधानाचे काम महान, संविधानाचे काम महान. धन्यवाद.
ते ते इकडचं ग्रीटिंग दाखवूया. ते थ्री डी ग्रीटिंग ते थ्री डी ग्रीटिंग सर ते घ्या, ते खूप सुंदर आहे. ती मुलगी बोलते पण खूप छान.
बोला, कोण बोल, बोला
आणि इथे ये, इथे बोल आणि इथे दाखव. इथे बोल आणि इथेच दाखव बेटा.
गोरगरिबांचा बनतो आधार, सामान्य नागरिकांना मिळवून देतो अधिकार. भारताचा मान, भारताचा प्राण, भारत मातेचा अभिमान, असे आपले भारताचे संविधान, असे आपले भारताचे संविधान. नमस्कार, मी अद्विता अजिंक्य कुलकर्णी. आपण इथे संविधानाचं प्रदर्शन मांडलंय, ज्यात हा आमचा सातवी ब चा वर्ग आहे आणि आम्ही सगळ्यांनी वेगवेगळे चार्ट्स, वेगवेगळे मॉडेल्स, वेगवेगळे प्रोजेक्ट्स बनवले, जे तुम्ही बघू शकता. इथे आमच्या वर्गातल्या एका मुलीने संविधानावरती प्रोजेक्ट बनवला आहे, ज्याच्यात संविधानाविषयी वेगवेगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच्यानंतर मौलाना अब्दुल कलाम आझाद सर, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी माहिती दिलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे संविधानाविषयी एक मॅगझिन तयार केली आहे, ज्याच्यात वेगवेगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चित्र काढलेलं आहे. समानता, स्वातंत्र्य, न्याय न्याय बंधुत्व संविधानातले मूलभूत हक्क आहेत आणि यांच्याविषयी माहिती दिलेली आहे. इथे वेग एका वेगळ्या पद्धतीने संविधानाची एक गंमत दाखवण्यासाठी आमच्या वर्गातल्या मुलींनी वेगवेगळे ग्रीटिंग्स तयार केले. इथे संविधानातल्या व्यक्तींविषयी थोडीशी माहिती लिहिलेली आहे. त्याच्यानंतर स्त्री पुरुष समानता, इथे हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, कोर्टाची रचना कशी असते, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, समानतेचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क, घटनात्मक संरक्षणाचा हक्क, हे वेगवेगळे हक्क आपल्याला दाखवून दिलेले आहेत. धन्यवाद.
बोला.
नमस्कार, आम्ही इयत्ता सहावी डच्या विद्यार्थी. आम्ही इथे भारतीय संविधान अमृत महोत्सवाविषयी प्रदर्शन मांडले आहे. त्यात आम्ही भारतीय संविधान ज्यांनी आपले अमूल्य योगदान दिले त्यांचे इथे पोस्टर्सद्वारे माहिती सादर केली आहे. त्यानंतर संविधानातील मौलिक अधिकार यांचे थ्री डी मॉडेल्स बनवले आहेत, जसे की समता, स्वतंत्रता, बंधुता, न्याय. त्यानंतर आम्ही संसद भवनाची जुनी व नवी प्रतिकृती बनवलेली आहे. त्यानंतर आमच्या वर्गाने भारतीय संविधान आणि इंडिया गेटची सुद्धा प्रतिकृती बनवली आहे. त्यानंतर आमच्या वर्गातल्या मुलींनी केलेल्या काही ग्रीटिंग कार्ड सुद्धा इथे लावले आहेत आणि काही घोषवाक्य सुद्धा आहेत, जसे की भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. त्यानंतर आम्ही इथे संविधानाची उद्देशिका सुद्धा लिहिली आहे आणि संविधानाचे शिल्पकार यांच्यावर कविता सुद्धा लिहिलेल्या आहेत. धन्यवाद.
जी, बोला बेटा.
संविधान माझे, स्मरते संविधान माझे.
Hello, my name is Pruha Harish Kulkarni.
नमो नमः. मम नाम आराध्या गजानन मेव.
नमस्ते, मेरा नाम शिंदे राघवेंद्र दुबे.
नमस्कार, माझे नाव शांभवी ज्ञानेश्वर राठोड. भारतीय संविधान हे भारताच्या सर्वोच्च ठिकाणी पोहोचले आहे आणि संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली म्हणून दोन हजार पंचवीस वर्ष संविधान अमृत महोत्सव म्हणून साजरे केले जात आहे आणि त्यानिमित्ताने आमच्या प्रशालेने हे संविधानाबद्दल प्र- प्रदर्शन भरवले आहे.
वर्गात आमच्या सहावी ब च्या वर्गाने मॉडेल्स, चार्ट्स आणि ग्रीटिंग कार्ड्स बनवले आहेत.
हम्म.
सर्वप्रथम त्यामध्ये ह्या मॉडेलमध्ये ज्यांनी ज्यांनी स्वातंत्र्यासाठी लढा दिला त्यांचे चित्र आणि माहिती.
हम्म.